KOLHAPUR जिल्ह्यात पावसाचा जोर पुन्हा वाढल्याने कोल्हापूरकरांसाठी महत्त्वाची बातमी. जिल्ह्याची जीवनवाहिनी समजले जाणारे राधानगरी धरण नव्याण्णव टक्के भरले असून ते लवकरच शंभर टक्के भरून स्वयंचलित दरवाजे उघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढण्याची शक्यता असल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. गेले काही दिवस विश्रांती घेतलेल्या पावसाने राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात दमदार हजेरी लावल्यामुळे धरणातील पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ झाली आहे. धरण पूर्ण क्षमतेनं भरताच धरणाचे स्वयंचलित दरवाजे आपोआप उघडतात, ज्यामुळे नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू होतो. दरम्यान सायंकाळी पाच वाजेपर्यंत पंचगंगा नदीची पाणी पातळी राजाराम बंधाऱ्याजवळ तेवीस पूर्णांक चार फुटांवर पोहोचली आहे. अद्यापही बारा बंधारे पाण्याखाली आहेत आणि पाण्याचा प्रवाह वाढू लागला आहे. धरणाचे दरवाजे उघडल्यास ही पातळी आणखी वाढू शकते, त्यामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. संभाव्य धोका लक्षात घेता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा पूर्णपणे सतर्क झाली आहे. नदीकाठच्या गावांमध्ये आवश्यक त्या ठिकाणी उपाययोजना सुरू करण्यात आल्या असून नागरिकांना सुरक्षिततेसाठी प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करण्याचं आवाहन करण्यात येत आहे.